श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. मिथुन राशी सप्टेंबर 2025 दुसऱ्या पंधरवड्यात तुमच्या आयुष्यात काही बदल घडणार आहेत. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीवरती ग्रहांचा कसा प्रभाव असणार आहे. लक्षात ठेवा, भविष्य सांगतं शक्यता, पण बदल घडवण्याची ताकद तुमच्या हातात असते. आज आपण आढावा घेणार आहोत मिथुन राशी 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दिवसांचा. त्यामध्ये करिअर व कामकाज, आर्थिक स्थिती, प्रेम व नाती आणि आरोग्य याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सप्टेंबर महिना दुसरा आठवडा तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण हा महिना तुम्हाला नवे अनुभव देणार आहे. काही नवीन धडे, काही नवीन संधी आणि काही खास आठवणी. मिथुन राशी, चला मग बघूया या पंधरवड्यात ग्रहस्थिती तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे. मिथुन राशी, तुम्ही बहुगुणी आहात यात शंका नाही. एकावेळी अनेक गोष्टी सांभाळणं हा तुमच्या डाव्या हाताचा खेळ आहे. पण या पंधरवड्यात तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल, ती म्हणजे फोकस. प्रत्येक गोष्टीत प्रत्यक्ष लक्ष देऊन काम करा. पंधरवड्याच्या सुरुवातीला कामाचा ताण जास्त असेल. कामात सर्वत्र योग्य निर्णय घ्यावे लागतील. काहींना नोकरीत बदलाची संधी मिळेल. काहींना नव्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी नियुक्त केलं जाईल. मिथुन राशी, तुम्हाला नेहमी असं वाटत असतं की मी सगळं करतो, पण मन कुठे स्थिर राहत नाही. या दिवसात गृहस्थिती तुम्हाला हा संदेश देत आहे. एकाच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा, विचलित होऊ नका. महिन्याच्या शेवटी यश मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून आपली आणि आपल्या कामाची प्रशंसा होईल, तसेच सहकाऱ्यांकडून कामात मदत मिळेल. नात्यांच्या बाबतीत हा पंधरवडा तुमच्यासाठी भावनांनी भरलेला असेल. अविवाहित जातकांना नवीन मैत्री आणि प्रेमाचा अंकुर दिसेल, तर विवाहितांसाठी संवाद खूप महत्त्वाचा असेल. तुम्हाला आठवत आहे का, मनापासून जोडीदाराचं कधी कौतुक केलं आहे का तुम्ही? तसं केलं नसेल तर थोडं कौतुक करा, त्यातून नात्यात गोडवा निर्माण होईल. छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद न करता प्रेमाने बोला, नातं फुलून येईल. ज्यांच्या नात्यामध्ये तणाव आहे त्यांच्यासाठी हा काळ सुधारणा घेऊन येईल, पण त्यासाठी संयम ठेवावा लागेल. आर्थिक बाबी, पैशाच्या दृष्टीने हा महिना तुमच्या राशीसाठी देखील सावध राहायला सांगतोय. सुरुवातीच्या काळात अनपेक्षित खर्च होऊ शकतात जे टाळता येणार नाहीत, जसं की एखादा प्रवास, एखाद्या वस्तूची दुरुस्ती किंवा कुटुंबावरती खर्च होऊ शकतो. पण त्यातल्या त्यात चांगली बातमी म्हणजे महिन्याच्या शेवटी आर्थिक स्थिती सुधारेल. नव्या कमाईचे मार्ग निर्माण होतील. लहान गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. मिथुन राशी, आपल्याकडे पैसा आला की पटकन निघून जातो, पण लक्षात ठेवा, पैसा टिकवायचा असेल तर शिस्त असायलाच हवी. आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात तुम्हाला मन आणि शरीर दोन्ही सांभाळावं लागेल. पचनाचे त्रास, थकवा, झोपेची कमी जाणवू शकतं. मिथुन राशी, लक्षात ठेवा, तुम्ही जास्त विचार करता म्हणून तुमचं शरीर लवकर थकतं. म्हणून रोज थोडा वेळ ध्यान साधना करा, विचारचक्र कमी होतील. शक्य असेल तर दररोज 10 मिनिटे वेळ काढून चालायला जा. हे छोटे छोटे उपाय खूप फायदा देतील. मिथुन राशी, तुमच्यासाठी खास सल्ला. सप्टेंबर 2025 तुमच्यासाठी एक खास संदेश घेऊन आला आहे. प्रत्येक ठिकाणी स्थिर व्हा, प्रत्येक बाबींवर संयम ठेवा.
आपल्या वाणीत थोडा गोडवा आणा. मिथुन राशी, तुमची बोलण्याची ताकद हेच तुमचं मोठं शस्त्र आहे. जर वाणी गोड वापरली तर यश तुमचंच आहे. ग्रहस्थिती सांगते, स्वतःवरती विश्वास ठेवा, आयुष्य तुमच्यासोबत चालेल. शुभ दिवस आहे 16 आणि 25 सप्टेंबर. शुभ कामाची सुरुवात या दिवशी करा. तसेच शुभ रंग आहे पिवळा, हिरवा या रंगांची ऊर्जा मिळवण्याचा प्रयत्न करा. तर मिथुन राशी, हा होता तुमच्यासाठी सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यातील भविष्यवेध. भेटूया पुन्हा, तोपर्यंत आनंदात राहा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा.